नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. रोज ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकसूत्र न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अधिसूचनेची अंमलबजावणी झाली नाही तर देशात आंदोलन करू, असा इशारा यावेळी manoj jarange patil यांनी राज्य सरकारला दिला आहे.
सरकारने काही केलं नाही केलं तरी त्यांच्या लक्षात येईल. 15 तारखेला अधिवेशन आहे. सगळ्या त्यांची अंमलबजावणी केली नाही, हैदराबादचं गॅझेट घेतलं नाही तर या महाराष्ट्रात काय होतंय हे त्यांच्या लक्षात येईल. त्यांनी टप्पे पाडले, मी टप्पे पाडलेलेच आहेत ना आंदोलनाचे. आम्ही काय गाफील नाही, तर हे सरकारला चांगलं माहिती आमच्या टप्पे म्हणजे काय काचका असतो. यांना जर यांनी घेतलं नाही आणि अंमलबजावणी केली नाही तर यांना कळत महाराष्ट्रात काय होतं. महाराष्ट्रातली मराठ्यांची जात काय आहे हे लक्षात येईल. कारण त्यांना आम्ही आवाजाव घालून विनंती केलेली आहे त्याच्या आधी, त्यांनी ध्यान नाही दिलं, त्याच्यामुळे त्यांचं आम्हाला देणं घेणं. तो कोणी असून द्या, आमच्याच मतदानाच्या जीवावर येईल. तो कोण झाला म्हणजे कोण जनतेच्या जीवावर झालेला आहे. त्यांना परत घरी हिंडायला लावायला आम्ही खंबीर आहेत. आता आम्ही 14 राज्यात एकत्र यायला लागलो. हो, त्याला कळण काचका कसा असतो. 15 तारखेला फक्त तुम्ही अंमलबजावणी करू नका म्हणा. महाराष्ट्रातल्या मुंबईत तर मराठी जातीनच जाते पुन्हा, पण देशात आंदोलन 14 राज्य एकत्र होणार.